माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागतील दऱ्या खोऱ्यातील शिळा. या कवितेचे कवी आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. सरस्वतीच्या साहित्य मंदिरातील एक रत्न म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते म्हणजे कुसुमाग्रज गजानन रंगनाथ शिरवाडकर. पण त्यांना दत्तक घेतल्यामुळे त्यांचं नाव बदललं आणि विष्णू वामन शिरवाडकर या नावाने त्यांना ओळखलं जाऊ लागलं. त्यांचा जन्म झाला शेतकरी कुटुंबात सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी. हाच दिवस जागतिक मराठी भाषा दिन म्हणूनही साजरा केला जातो. शिरवाडकर यांचे प्राथमिक शिक्षण पुण्यात आणि माध्यमिक नाशिकमध्ये पूर्ण झाले. पुढे मुंबई विद्यापीठातून त्यांनी मॅट्रिकची परीक्षा पूर्ण केली. त्यानंतर बी एचं शिक्षण घेत असताना त्यांना कविता, कथा, कादंबऱ्या, ललित साहित्य याची आवड निर्माण झाली आणि हळूहळू कविता आणि लेख लिहिण्याचा छंद जडला. बालबोध, मेवा आणि रत्नाकर यांच्यासारख्या मासिकांमधून त्यांच्या कविता प्रसिद्ध होऊ लागल्या. आयुष्य घडवीत असताना त्यांनी चित्रपटांमध्ये सुद्धा काही पटकथा लिहिल्या तर अभिनयही केला. जसजसा काळ पुढे जात होता तसतसा कुसुमाग्रजांचे लिखाण प्रगतीपथावर चालत होते, कारण त्यांच्यातला लेखक आता एक सामाजिक कार्यकर्ता म्हणूनही जागृत झाला होता. वेगवेगळ्या चळवळीचे प्रणेते म्हणूनही कुसुमाग्रजांना ओळखलं जातं. त्यांनी एकोणीसशे बत्तीसच्या काळाराम मंदिर सत्याग्रहात सुद्धा सहभाग घेतला होता. याच वेळेस विविध नियतकालिकांमध्ये आणि वृत्तपत्रांचे संपादक म्हणून ते कार्यरत होते. पत्रकारितेच्या निमित्ताने त्यांचे मुंबईत येणे झाले आणि भेट घडली ती मुंबई मराठी साहित्य संघाचे डॉक्टर अना भालेराव यांच्याशी. यांनी त्यांना नाटक लिहिण्यासाठी प्रवृत्त केलं. त्यापूर्वी शिरवाडकर यांचा पहिला काव्यसंग्रह जीवन लहरी या नावाचा प्रसिद्ध झाला होता. पण त्यांच्या विशाखा या काव्यसंग्रहाला मराठी वाङ्मयाचा उच्च कोटीचे वैभव मानले जाते. मराठी माती, गवताचं पातं, हिमरेषा यासारख्या काव्यसंग्रहासाठी त्यांना राज्य पुरस्कारही मिळाले. काव्यसंग्रहाप्रमाणेच त्यांनी कादंबरी आणि नाट्यलेखनही केलं. त्यांची पहिली कादंबरी वैष्णव आणि पहिलं नाटक दूरचे दिवे या व्यतिरिक्त ययाती आणि देवयानी, वीज म्हणाली धरतीला आणि साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त इतिहास रचणारा नटसम्राट आपण कसं काय विसरू शकतो.
गणपतराव बेलवणकरांची भूमिका साकारणारे श्रीराम लागूंपासून नाना पाटेकरपर्यंतचे प्रत्येक नट नटसम्राट म्हणून प्रसिद्ध झाले. या नाटकाची ख्याती इतकी वाढली की अनेक वृद्धांनी ही नाटक पाहून आपलं मृत्यूपत्र बदललं आणि तरुणांचा वृद्धांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तो याच नाटकामुळे. म्हणूनच नटसम्राट ही कलाकृती कुसुमाग्रजांची सर्वोत्कृष्ट कलाकृती म्हणून ओळखली जाते. एक कवी, नाटककार आणि कादंबरीकार म्हणून ओळख निर्माण तर केलीच, त्याचबरोबर गोवा साहित्य संमेलन, एकोणीसशे सत्तर सालचे कोल्हापूरचे एक्कावन्नवे मराठी नाट्य संमेलन आणि एकोणीसशे नव्वद साली झालेल्या पहिल्या जागतिक मराठी परिषदेच्या अध्यक्षपदी स्थान भूषवले. साहित्य क्षेत्रात अमाप लेखन करणाऱ्या या साहित्यिकाचा आवडता लेखक पी जी वुडहाऊस आहे, तर यांचा आवडता नट चार्ली चॅपलिन. त्यांची राहणी अतिशय साधी होती. मानवतेबद्दल कळवळा होताच, पण त्याचबरोबर समाजसेवेची सुद्धा तळमळ होती. म्हणूनच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतही त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. अनेकांच्या आयुष्यात कधी साहित्यात तर कधी शिक्षण क्षेत्रात मार्गदर्शकाची भूमिका साकारली. अत्यंत नम्र स्वभावाच्या सत्कार्याला वाहून घेतलेल्या या साहित्यिकाचं व्यक्तिमत्व इतकं उजळलं की त्यांना एकोणीसशे शहाऐंशी साली पुणे विद्यापीठाने डीलिट ही पदवी प्रदान केली. पण खऱ्या अर्थाने साहित्य क्षेत्रात पोकळी निर्माण झाली ती दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव रोजी कुसुमाग्रजांच्या निधनाने. असा उत्तुंग प्रतिभेचा व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही. अनेक राज्य पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार आणि पद्मभूषण पुरस्कार प्राप्त कुसुमाग्रजांच्या पावलांवर पाऊल ठेवून आजही कित्येक साहित्यिक त्यांची प्रेरणा घेत आहेत आणि त्यांचाच लेखणीतून उमटलेला शब्द कुसुमाग्रजांना उद्देशून म्हणत आहे की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवूनी तू फक्त लढ म्हणा, तू फक्त लढ म्हणा. अशा या तेजस्वी साहित्यिकाला एम जी एम विद्यापीठाचा मानाचा मुजरा.